नमस्कार मित्रांनो, मी आजच सकाळी गणपतीसाठी गावाला आलेलो आहे. तर आता घराची साफसफाई करून आता बाहेर पडलो आहे. आता मी तुम्हाला माझ्या गावच्या घराचा फोटो दाखवतो, व्हिडिओ दाखवतो बघा. आणि चिकू, अननस ती झाडं पण आहेत. किती बघा, चिकू भरपूर आलेले आहेत झाडाला. म्हणजे आपल्याकडे कोकणामध्ये सगळं काही होतं, पण आपण ते काही करत नाही. म्हणजे आपल्याकडे होणाऱ्या वस्तू आपण विकत घेतो, पण आपण मेहनत करत नाही. आपण जर मेहनत केली ना, तर आपल्याला काही पण नोकरी वगैरे करण्याची गरज नाही आहे. जसे आंबा, काजू, चिकू, पेरू हे सगळं काय होतं, पण आपण काहीसुद्धा करत नाही. तर दाखवतो, पहिलं मी तुम्हाला आमचं घर दाखवतो आणि नंतर तुम्हाला चिकू आणि घराच्या बाजूलाच चिकू आणि पेरूची झाडं आहेत ते दाखवतो. पेरू नाही, चिकू. पेरू छोटा आहे, तो तोडून टाकला. कढीपत्ता बघा हे इकडे हे आंब्याची कंपाऊंड आहे बाहेरच्या माणसाचं, बाजूच्या गावच्या माणसाचं. बघा, आता जंगल झाल्यामुळे दिसत नाही. हे बघा, ही नदी आहे, पावसाचं पाणी इथून येतं. तर मित्रांनो, हे बघा चिकूचं झाड. हा बघा, बघा किती चिकू झाले ते. हे बघा. आणि हे आहे माझं घर बघा. नेटवर्क नाही आहे. हे बघा, सामने कौलारू घर आहे. ही आपली गाडी आहे, पण ती गावालाच असते, तिला मुंबईला आणली नाही रे. हे बघा, स्प्लेंडर प्लस. हे घर आहे. वा, घराच्या बाजूलाच जंगल आहे. आणि बघा, इथून ह्या गलीतून गेलो तर पुढे घर आहे, गाव आहे. तर माझा इकडे बाहेर एकच घर आहे आणि एक दुसऱ्याचं आहे. हा बघा बाजूला. आणि हा वाडा आहे. हा, हे बघा घर माझं. हे हॉल आहे.
बघा, विंडोमधून सर्व काय तुम्हाला बाहेरचं बघायला मिळेल. बघा, एक विंडो आणि ही एक विंडो. हा एक रूम आहे. लाईट गेली वाटतो. आणि हा एक रूम आहे. हा हॉल, दोन रूम, एक किचन, हे बाथरूम आहे, वॉशरूम आणि बाथरूम आहे. हे बघा, आता बाहेर आलो आहे. हा बघा झोपडा मोडला, म्हणजे इकडे हवेने घरामध्ये दरवाजाला पाणी लागतो म्हणून ते झोपडा बनवला होता बाहेर, तो बघा तुटला. हे बघा, ते पत्रे वगैरे काढून ठेवले. आणि हा बघा एक चिकूचा झाड, बघा किती चिकू झाले बघा. हे बघा, बघू शकता तुम्ही. एक माडाचा हा नारळ माड लावला, नारळाचा झाड लावला आणि एक नारळाचं झाड लावलं आणि हा एक चिकूचा झाड. हे बघा किती मोठे मोठे चिकू झालेत. कढीपत्ता, तेव्हा कढीपत्त्याचं झाड आहे. हा छोटा आहे आणि हा मोठा आहे. हे बघा अननस. आता मे मध्ये दोन अननस काढले होते, अजून काही झालेच नाही आहेत अननसची झाडं. हे बघा, बहुतेक हे दिसतोय ना, हे त्याला अननस येणार. हे बघा, गेल्या वर्षी जो मेमध्ये अननसचा फल काढला आणि त्याला वरचा हे असतो तुरा, तो इथे बघा लावला. आता ह्याच्यावरती पण हा मोठा होईल आणि ह्याच्यावरती पण फळं येतील. हे बघा, हे बघा, हे बघा बाहेरची जागा बघा, हा सामने दिसतोय तो आंब्यांचा हापूसचा कंपाऊंड आहे. ही लाकडं ठेवलीत पावसाळ्यामध्ये पाणी वगैरे गरम करायला. बघा चिकूचा झाड, बघा चिकू झाड बघा खूप झालेले आहेत. हे बघा ह्याच्यावरती पण, हे बघा.